सरत्या वर्षाला निरोप देताना अनेक वाहनचालक वाहतुकीचे नियम पाळण्याकडे दुर्लक्ष करतात. याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या परिमंडळ सातचे उपायुक्त विजयकांत सागर यांच्या संकल्पनेतून एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत मुलुंड, भांडुप, विक्रोळी आणि घाटकोपर या भागांमध्ये वाहनचालकांकडून वाहतुकीचे नियम पाळण्याची शपथ घेण्यास भाग पाडले गेले. याशिवाय वाहनचालकांची स्वाक्षरी घेऊन त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यात आले. मुंबई पोलिसांनी हा उपक्रम नववर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने राबवून नियमाचे पालन करण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. वाहतुकीच्या नियम पाळण्याबाबत एक सकारात्मकता निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम संपूर्ण झोनमध्ये राबवित असल्याचे यावेळी उपायुक्त विजयकांत सागर यांनी सांगितले.
राबवतोय, नक्की काय आहे, काय सांगाल आपण?
उद्यापासून दोन हजार पंचवीस नवीन वर्ष चालू होत आहे. आज जे आहे पूर्वसंध्येला थर्टी फर्स्ट डिसेंबर बऱ्याच वेळा सर्वजण आहे आता आपण नवीन जे नाकाबंदी पॉईंट वगैरे लावलेले आहेत, परंतु याच वेळेस जे आहे की आपण नवीन वर्षाचे स्वागत करताना विविध संकल्प करतो, विविध आपण शपथ घेतो. तर आपण एक नागरिकांना एक आवाहन करतोय की वाहतुकीचे नियम पाळण्याची शपथ सर्व नागरिक घेणार आहेत आणि ते आपण सह्याची मोहीम घेतोय. एक लोकांच्या मनामध्ये एक सकारात्मक भावना आणि वाहतुकीचे नियम जागृती अनुच्या अनुषंगानं जे आहे आम्ही इथं प्रयत्न करीत आहोत. याच्यामध्ये पोलीस प्रत्येक पोलीस स्टेशनला दोन तीन ठिकाणी आपण असे बोर्ड लावलेले आहे. आपण जनतेमध्ये जे वाहतुकीच्या नियमात जागृती करतोय आणि लोकांना सही करण्यासाठी आणि वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी आपण त्यांना आवाहन करत आहोत.
आता पूर्वसंध्येला आपण जे मुंबईमध्ये एंट्री तीन एंट्री पॉईंट आहे आपल्या असे, तर कशा प्रकारे बंदोबस्त आहे, काय सांगाल?
सर्वच एंट्रीच्या ठिकाणी जे आहे आपण स्ट्रॉंग नाकाबंदी पॉईंट लावलेले आहेत. त्याचबरोबर आपली पेट्रोलिंग पण आहे. जे वाहनं जे आहेत रॅश ड्रायव्हिंग असेल किंवा ड्रंक अँड ड्राईव्ह या अनुषंगानं कुठल्याही पद्धतीचं नियमाचं उल्लंघन होणार नाही या अनुषंगानं आपण आपली नाकाबंदी लावलेली आहे.